श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज आहे आपला मस्त सोमवार, लास्ट सोमवार आहे श्रावणचा. तर आज मस्तपैकी मी साबुदाणे केले दुपारचं आणि पाऊस तर काय थांबायचं नाव घेत नाही. बघू शकता खूप पाऊस चालू आहे, खूप म्हणजे खूप. तर बटाटे मस्त थोडेसे तळून पण घेतले, बघू शकता इथे. आणि साबुदाणे बनवलेत. आणि पावसाची मी दोन तीन वेळा व्हिडिओ घेतली का खूप छान पाऊस येत होता आणि साबुदाणे रेडी झालेत माझे. आणि साबुदाणे माझे मस्तपैकी झाले होते. पाऊस पण छानपैकी होता. तर मग बोली मस्त चला थोडेसे भांडे भांडे होते ते पण आवरून घेतले पटापटा. आणि थोडंसं काम राहिलं होतं ते पण करून घेतलं. आणि नंतर बोलले थोडेसे साबुदाणे आणि फराळ करून घेते, का माझ्या एकटीसाठी नाही केलेलं मी तेवढं फराळ. मी एकटीसाठी उपवास असल्यावर करतच नाही, पण मिस्टरचा उपवास असतो म्हणून पण केले. मस्तपैकी काम झालं होतं माझं आणि छानपैकी फराळ घेतलं, बघू शकता. थोडंसं दही घेतलं होतं आणि खूप भारी झालं होतं. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. चला, श्री स्वामी समर्थ.